महाविकास आघाडीत जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळजवळ पूर्ण झाला असून अनेक बैठकांच्या सत्रानंतर अखेर आता महाविकास आघाडीमध्ये शिवसेनाच मोठा भाऊ असेल हे स्पष्ट झालं आहे. गेल्या लोकसभेला 23 जागा लढवलेली शिवसेना यंदा देखील 23 जागांवर दावा करत होती. मात्र मविआच्या जागा वाटपात उद्धव ठाकरे गटाला सर्वाधिक 22 जागा मिळणार हे स्पष्ट झालं आहे. काँग्रेसला 15 तर राष्ट्रवादी शरद पवार गट 10 जागांवर ही निवडणूक लढवणार आहे. सध्या तरी हातकणंगलेची एक जागा राजू शेट्टींसाठी सोडली जाणार असून प्रकाश आंबेडकरांबाबत फायनल निर्णय झालेला नाही. पण यामध्ये आता पक्ष फुटल्यानंतर सर्वाधिक आक्रमक झालेले उद्धव ठाकरे यंदा देखील लोकसभेत करिश्मा करतील अशा चर्चा आहेत. 22 जागा लढवणाऱ्या ठाकरेंकडे कोणत्या जागा येतील, उमेदवार कोण असतील, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC Marathi. यातील पहिली जागा असेल ती मावळची. मावळ लोकसभा हा पूर्वपार शिवसेनेचाच गड राहिलेला आहे. सध्या खासदार असणारे श्रीरंग बारणे शिंदे गटात आहे आणि इथून ते पुन्हा निवडणुकीसाठी इच्छुक पण आहे. पण भाजपमधून माजी मंत्री बाळा भेगडे यांचा त्यांना विरोध आहे. त्यामुळे युतीमध्ये ही जागा नेमकी कोणाकडे जाणार यामध्ये संभ्रम आहे. मात्र राष्ट्रवादीतून ठाकरे गटात आलेले संजय वाघेरे यांची उमेदवारी ठाकरे गटाकडून इथे निश्चित आहे. यानंतर येथे ठाकरे गटाची दुसरी जागा ती म्हणजे रायगडची. कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, पण बंडानंतर बहुतांश आमदार आणि पदाधिकारी हे शिंदे गटासोबत गेले. असं असलं तरी कोकणावर आपला प्रभाव पुन्हा टाकण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी कंबर कसली आहे. आपल्या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात ठाकरे यांनी रायगडमध्येच केली होती. 19ला गमावलेली रायगडची जागा जिंकण्यासाठी ठाकरे आता शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी खासदार आनंद गीते यांनाच इथनं उतरवणार हे स्पष्ट आहे. राष्ट्रवादीकडून इथून सुनील तटकरे पुन्हा मैदानात असतील, त्यामुळे इथला सामना परंपरागत तटकरे विरुद्ध गीते असाच होईल. पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण. कल्याण लोकसभा हा महायुतीतला कळीचा मुद्दा आहे. एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याणमधून सध्याचे खासदार आहेत. त्यामुळे आपल्या मुलासाठी ही जागा जागा वाटपात मिळून आणि जिंकून आणणं ही यावर एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा अवलंबून असणार आहे. भाजप सुद्धा या जागेसाठी आग्रही आहे. दुसरीकडे या जागेवरून सुषमा अंधारे, आदित्य ठाकरे यांना उतरून महाराष्ट्रातील हाय व्होल्टेज ड्रामा ठाकरेंकडून येथे घडवला जाईल अशी शक्यता आहे. ऐनवेळी एखादं वेगळं नाव सुद्धा इथनं रिंगणात येऊ शकतं. यानंतरची लोकसभा येते ती ठाण्याची. एकेकाळी भाजपचा गड असणारा ठाणे कालांतराने आनंद दिघे यांच्या रूपाने शिवसेनेकडे आला. नंतर इथनं राष्ट्रवादीचे वर्चस्व राहिले. सध्या महायुतीकडून शिंदे गटाने येथे दावा केला आहे तो नरेश म्हस्के यांच्या नावासाठी, तर भाजपकडून इथे संजय केळकर, रवींद्र चव्हाण हे सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही आहेत. अजितदादा गटाकडून आनंद परांजपे यांचं नाव सुद्धा अधनमधनं चर्चेत येत असतं. महायुतीकडून या जागेसाठी संभ्रम असताना ठाकरेकडून मात्र या जागेसाठी राजन विचारे हे फिक्स आहेत. एकेकाळी शिंदे यांचे मित्र असणारे राजन विचारे बंडानंतर ठाकरेंसोबत कायम राहिले. ठाकरेंच्या वाट्याला येणारी पुढची जागा आहे दक्षिण मुंबई लोकसभाची.
दक्षिण मुंबई लोकसभा या मतदारसंघाची मुंबईतील सगळ्यात हाय प्रोफाईल समजला जाणारा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण. एकीकडे मलबार हिल सारखा एरिया तर दुसरीकडे झोपडपट्टी सारखा परिसर असा या मतदारसंघाचं स्ट्रक्चर आहे. गेल्या लोकसभेला इथला सामना मिलिंद देवरा विरुद्ध शिवसेनेचे अरविंद सावंत यांच्यात झाला होता. यात अरविंद सावंत यांनी बाजी मारलेली, मात्र मिलिंद देवरा यांच्या प्रचारासाठी गेल्या वेळी अंबानी सुद्धा मैदानात उतरले होते. त्यावरून इथला मतदारांचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. यंदा इथे ठाकरे गटाकडून पुन्हा अरविंद सावंत हेच फिक्स असणार आहेत, तर दुसरीकडे इथून राहुल नार्वेकर मैदानात असतील असा एक अंदाज आहे. यानंतरचा लोकसभेचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. महाराष्ट्रातील काही मतदारसंघ एकाच घरातील संघर्ष पाहणारे आपल्याला पाहायला मिळतील. त्यामध्ये बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, रावेरमधून सुद्धा रक्षा खडसे विरुद्ध एकनाथ खडसे चर्चा झाली, मात्र खडसे माघारी फिरले. उत्तर पश्चिम मध्ये सुद्धा मुलगा विरुद्ध वडील असा सामना होण्याची चर्चा आहे. उत्तर पश्चिमचे खासदार आहेत गजानन कीर्तिकर, जे शिंदे गटात आहेत, ते आता इथनं लोकसभा लढवण्यासाठी आग्रही आहे, तर पण त्यांचा पत्ता कट होणार अशी सध्या चर्चा आहे. भाजपचे जयप्रकाश ठाकूर इथून यांच्या नावाची चर्चा आहे. उद्धव ठाकरे यांनी इथनं amol kirtikar यांची उमेदवारी घोषित करून टाकली आहे, त्यामुळे काँग्रेस खरं तर नाराज सुद्धा आहे. यानंतर ठाकरे लढवतील ती जागा आहे मुंबई दक्षिण मध्यची. शिवसेनेचं शिवसेना भवन या मतदारसंघात आहे. सध्या शिंदे गटात गेलेले राहुल शेवाळे हे सध्या इथले खासदार आहेत. शिवसेना विरुद्ध काँग्रेस असा इथला पारंपरिक सामना रंगतो. सध्या या जागेवरनं शिंदे गटाचे राहुल शेवाळे हेच उमेदवार असतील असं जवळपास निश्चित आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून रान उठवणाऱ्या काँग्रेसला वर्षा गायकवाड यांच्यासाठी हा मतदारसंघ हवा आहे अशी चर्चा आहे. गेल्या दोन वेळी सेनेचा खासदार निवडून आल्याने सध्याही या ठिकाणाहून अनिल देसाई यांचं नाव चर्चेत आहे. त्यांची राज्यसभेची टर्म सुद्धा नेमकीच संपली आहे, त्यामुळे आता त्यांना ठाकरे इथून संधी देऊ शकतात. यानंतरचा मतदारसंघ आहे तो मुंबई उत्तर पूर्वचा. उत्तर पूर्वमधून भाजपचे मनोज कोटक हे खासदार आहेत. त्यांचं तिकीट कापून सध्या भाजपने आमदार मिहीर कोटेचा यांना तिकीट दिलं आहे. गुजराती आणि मारवाडी मतदारांचा प्रभाव असलेला ह्या मतदारसंघावर भाजपचा अगदी आपला हक्काचा गड म्हणून ओळखला जातो. ठाकरे गटाकडून येथे सुरुवातीला संजय राऊत यांचं नाव चर्चेत होतं, मात्र आता इथनं राष्ट्रवादीकडून माजी खासदार राहिलेले आणि सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत असलेले संजय दीना पाटील यांची उमेदवारी निश्चित समजली जात आहे. संजय दीना पाटील 2009 ला या ठिकाणाहून खासदार झाले होते. आता रामटेकची लोकसभा सुद्धा ठाकरे यांच्याच वाटेला जाण्याची शक्यता आहे. रामटेकमधून सध्या शिंदे गटाचे कृपाल तुमाने खासदार आहेत. यंदा ते सुद्धा लोकसभेसाठी इच्छुक आहेत. पण रामटेकची एक अशी जागा आहे ज्यावरती महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्ये पण वाद आहे. महायुतीमध्ये ही जागा भाजप आणि शिंदे गटाला पाहिजे, तर महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेस आणि ठाकरे यांना पाहिजे आहे. काँग्रेसकडून नितीन राऊत यांचे सुपुत्र कुणाल राऊत यांचं नाव या ठिकाणी चर्चेत आहे. पण सांगलीच्या बदल्यात ठाकरेंनी रामटेकची जागा आपल्या पदरात पाडून घेतल्याचं सांगण्यात येत आहे. ठाकरेंकडून इथे उत्तम कापसे यांचं नाव सध्या चर्चेत आहे. ठाकरेंची पुढील जागा असेल ती पालघरची. 2009 ला अस्तित्वात आलेल्या पालघर लोकसभेचे राजेंद्र गावित हे विद्यमान खासदार आहेत. सध्या ते शिंदे गटात आहेत. राजेंद्र गावित यांचा आजवरचा प्रवास हा काँग्रेस, भाजप, शिवसेना असा पक्षांतराचा राहिला आहे. त्यामुळे एकदा भाजप आणि एकदा शिवसेनेकडून खासदार राहिलेले गावित यंदा कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार याविषयी अजून दुमत आहे. दुसरीकडे CPIM कडून डहाणूचे आमदार विनोद निकोले इथून ठाकरे गटाकडून निवडणूक लढू शकतात अशी चर्चा आहे. आजही पत्र्याच्या घरात राहणारा आमदार अशीच त्यांची ओळख आहे. आता यातला पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो अकोल्याचा. अकोला लोकसभेसाठी भाजपकडून 4 टर्म खासदार राहिलेले संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांच्यासाठी या ठिकाणी उमेदवारी त्यांनी जाहीर केली आहे. अकोल्यात भाजपसाठी पोषक वातावरण आहे. मात्र इथून प्रकाश आंबेडकरांची भूमिका खूप महत्वाची आहे. 1999ला प्रकाश आंबेडकर इथूनच खासदार झाले होते. गेल्या वेळी त्यांनी इथनं 2 नंबरची मतं सुद्धा घेतली होती. जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी सोबत जर येत असेल तर ही जागा आंबेडकरांसाठी सोडली जाऊ शकते. पण वंचित सोबत युती झालीच नाही तर या ठिकाणी ठाकरेंचे आमदार नितीन देशमुख यांना संधी मिळू शकते. यानंतर ठाकरेंची जागा असणार आहे ती रत्नागिरी सिंधुदुर्गची. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. मात्र आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर या जागेसाठी शिंदे गटही आग्रही आहे. भाजपकडून या जागेसाठी नारायण राणे यांचं नाव आघाडीवर आहे. तर शिंदे यांच्या शिवसेनेकडून उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्यासाठी ही जागा सोडली जावी अशी मागणी होत आहे. पण ठाकरे गटाकडून ही जागा विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्यासाठी फिक्स आहे. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा एक बालेकिल्ला राहिला आहे. गेल्या 3 दशकापासून येथे शिवसेनेचंच वर्चस्व आहे. येथे शिंदे गटाकडून पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांचं नाव चर्चेत आहे, तर भाजपकडून भागवत कराड मंत्री असलेले यांचं नाव चर्चेत आहे. मात्र इथून शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून उमेदवार देण्यासाठी चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यात सध्या थोडासा वाद चालू आहे. त्यानंतर ही जागा कुणाला सुटेल हे अजून फिक्स नसलं तरी ठाकरे गटाकडून या ठिकाणी खैरे किंवा दानवे यांच्या माध्यमातून 100% ही जागा लढवली जाईल.